नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी अंड्याची ग्रेव्ही बनवणार आहोत. झटपट होणारी, तेवढीच टेस्टी आणि सगळ्यांनाच आवडणारी. जे लोक अंडे खात असेल त्यांच्यासाठी खूप छान लागते. नक्की करून बघा, म्हणजे तुम्ही अंड्याचा वेगळा प्रकार कधीही बनवणार नाही, एवढी टेस्टी लागते. तर चला आपण रेसिपीला मैत्रिणींनो सुरुवात करूया. व्हिडिओ म्हणजे रेसिपी आवडली तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला मैत्रिणींनो प्लीज विसरू नका. कॉमेंट्स करा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. झटपट होणारी आहे आणि छान पण आहे, टेस्टलाच खूप छान लागते. इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकलेले, तेल थोडंसं जास्त टाकायचं. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. नंतर मी ते 3 कांदे घेतलेले. कांदा छानसा असा एकदम तुम्हाला होता होईल तेवढा बारीक आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. मी 3 कांदे घेतलेले आहेत. कांदा छानसा बारीक चिरून घेतला आहे. तेल गरम झाले, कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा पटकन परतण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे मीठ. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा आपण आता परतून घ्यायचा आहे, थोडासा ब्राऊन करायचा कांदा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतात प्लीज मैत्रिणी मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी तुम्ही म्हणाल तर भातासोबत गरम गरम नक्कीच खाऊ शकता. तर इथे आपला कांदा छानसा असा परतून झालेला आहे. इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी, छोटे छोटे मस्त असे पिकलेले घ्यायचे. छान ग्रेव्ही घट्ट तयार होते. आतल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर कांदा टोमॅटो छान तेलामध्ये एकजीव झाला पाहिजे, एकदम शिजला गेला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघितल्यानंतर नक्कीच रेसिपी ट्राय करणार, एवढी मस्त लागते, चवीला तर अप्रतिम लागते. तर इथे बघा मस्त असा कांदा टोमॅटो आपला छानसा परतून झालेला आहे. नंतर टाकणार आहोत आपण हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर धनाजिरा पावडर टाकली 1 चमचा. धनाजिरा पावडर माझी दोन्ही मिक्स आहे, 1 चमचा घेतलेली आहे. नंतर टाकायचा आहे आपला घरगुती मसाला. तुम्ही जो वापरात दररोजचा वापरात मसाला असेल तो टाका किंवा गरम मसाल्याची पावडर टाकली तरी चालेल. आमचा हा कांदा खोबऱ्याचा मसाला जवळजवळ मी 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे. नंतर मसाला, हळद, धनाजिरा पावडर छान अशी कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा, नाहीतर आपले मसाले हे जळल्या जातील. आपल्याला पाणी कोमट वापर करायचा आहे पाण्याचा. तुम्ही जेव्हा ग्रेव्हीवालं बनवणार तेव्हा कोमट पाण्याचा वापर करा, खूप गरम नको आहे. कोमट करायचं पाणी, त्याने आपल्या ग्रेव्हीची टेस्ट ही तशीच राहते.
आता पाणी इथे आपल्याला एकदम नाही टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं करून पाणी इथे टाकलेलं आहे. आणि कांदा टमाटा बघा बिलकुलही दिसत नाही, एवढा बारीक चिरून घेतलेला आणि छान तेलामध्ये परतला गेलेला आहे. आपण कोणतीही रेसिपी बनवतो ना मैत्रिणींनो, तर आपण स्टेप बाय स्टेप काय टाकतो, आपण मसाले कसे परततो, आपण कांदा टोमॅटो कसा परततो, त्याच्यावर आपली रेसिपी अवलंबून असते टेस्टला. तर इथे बघा थोडंसं पाणी टाकून पहिलं मी 1 मिनिटभर झाकण ठेवलेलं आहे आणि कांदा टोमॅटो काय कच्चेपण असेल तो पण शिजून गेलेला आहे, मसाले पण. आता तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे इथे तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. मी फक्त 2 माणसांसाठी बनवायचं होतं, तर पाणी टाकून घेतलेलं आहे कोमट. आणि छान कांदा टोमॅटो मसाले छान ते पाण्यामध्ये व्यवस्थित असे शिजून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला अंडी टाकायची. तुम्ही किती माणसांसाठी बनवत असाल त्याप्रमाणे अंडी टाका. तर इथे मी 2 माणसांसाठी बनवत आहे, 3 अंडी घेतलेली आहे. अंडी आपल्याला अशीच फोडून टाकायची, काही करायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता किती दिसायला तेवढं छान दिसतं ना, तेवढा टेस्टला पण छान लागतं मैत्रिणींनो. तर आता अंडी टाकल्यानंतर आपल्याला 2 मिनिटासाठी अंडी शिजली गेली पाहिजे म्हणून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपली अंडी मस्त अशी शिजलेली आहे, कारण अंडी शिजायला वेळ लागत नाही, झटपट शिजतात. तर तुम्ही असे अख्खेही ठेवू शकता किंवा तुकडे तुकडे करून तसंही करू शकता. तर मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बोलाल तर काही वास वगैरे बिलकुल येत नाही, बिलकुल म्हणजे तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही अंड्याचं कालवण खाताय म्हणून, बिलकुलही नाही. तर इथे आपले अंडी छानशी अशी शिजून झालेले आहे. मिनिटभर आपल्याला शिजून द्यायचे. नंतर आपण शेवटी टाकणार मस्त अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर. नक्कीच तुम्ही बनवून एन्जॉय करा, नक्कीच बनवून बघा आणि खाऊन पण बघा. पण माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप छान सपोर्ट करतायत तुम्ही मैत्रिणींनो मला. तर सगळ्या माझ्या YT फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you मैत्रिणींनो. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब मैत्रिणींनो. बाय.